Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. प्रतिकूलतेतही अनुकूलता निर्माण करतो तोच खरा माणूस. तर मित्रांनो, आजच्या विचारधन या सत्रानंतर ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. दिनविशेष या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या इतिहासात घडून गेल्या आहेत त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती घेत असतो. अशा काही घटना ज्यांचं इतिहासात स्थान निर्माण झालं आहे. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो, पण त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. आजच्याच दिवशी 1970 साली ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू डॅमियन फ्लेमिंग यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1960 साली नामवंत वकील लक्ष्मण बळवंत तथा अण्णासाहेब भोपटकर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी 1973मध्ये भारतीय क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांचा जन्म झाला. सचिन तेंडुलकर हा क्रिकेट विश्वात डॉन ब्रॅडमन यांच्यानंतर जागतिक स्तरावर सर्वोत्तम मानला जाणारा माजी भारतीय क्रिकेटपटू आहे. 20 नोव्हेंबर 2009 साली त्याने कारकिर्दीतील 30,000 आंतरराष्ट्रीय धावांचा टप्पा पार केला. सचिन तेंडुलकर यांना क्रिकेटचा देव मानले जाते. आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये शतकांचे शतक करणारा तो एकमेव क्रिकेटपटू आहे. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1942 साली नाट्यसंगीत गायक आणि अभिनेते मास्टर दीनानाथ मंगेशकर यांचं निधन झालं. दीनानाथ मंगेशकर हे मराठी गायक, नाट्य अभिनेते, संगीतकार होते. या गायक नटाला श्री कृ कोल्हटकरांनी मास्टर ही उपाधी बहाल केली आणि तेव्हापासून ते मास्टर दीनानाथ मंगेशकर झाले. 1914मध्ये बालगंधर्वांनी स्वतःची गंधर्व नाटक मंडळी सुरू केल्यावर किर्लोस्कर नाटक मंडळीत दीनानाथांचा प्रवेश झाला. 1915मध्ये ताजे वफा या हिंदी नाटकात कमलेची पहिली स्वतंत्र भूमिका त्यांनी केली. तेथे दीनानाथ 4 वर्ष होते. 1918मध्ये त्यांनी एका ध्येयवादी, नाविन्याची आवड असलेली साहित्यप्रेमी अशा बलवंत संगीत मंडळी नावाच्या नाटक कंपनीची स्थापना केली. त्यांचा जन्म 29 डिसेंबर 1900 रोजी झाला.
आज त्यांचा स्मृतिदिन आहे. आजच्याच दिवशी 1999 साली चित्रपट कला दिग्दर्शक सुधेंद्रू रॉय यांचं निधन झालं. 1972मध्ये चित्रकार जामिनी रॉय यांचं निधन झालं. 20व्या शतकातील आधुनिक भारतीय चित्रकार जामिनी रॉय यांच्या 130व्या जयंतीनिमित्त गुगलने त्यांना अभिवादन केलं आहे. गुगलने जामिनी रॉय यांच्या कलेतून साकारलेलं चित्राचं डुडल तयार करून त्यांच्या कार्याला सलाम केला आहे. देशाच्या सीमा ओलांडून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेल्या मोजक्या भारतीय चित्रकारांमध्ये रॉय यांची गणना होते. चित्रकलेतील मोलाच्या योगदानाची दखल घेत भारत सरकारने 1955 साली जामिनी रॉय यांचा पद्मभूषण पुरस्काराने गौरव केला. पश्चिम बंगालमधील बंकुरा जिल्ह्यातील बोलियातोर नावाच्या खेड्यात जामिनी रॉय यांचा 11 एप्रिल 1887 रोजी जन्म झाला. 1930मध्ये वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी कोलकात्याच्या गव्हर्नमेंट स्कूल ऑफ आर्ट्समध्ये चित्रकलेचं शिक्षण घेण्यास सुरुवात केली. ग्रामीण जीवन जवळून पाहिलेल्या रॉय यांनी त्यांच्या चित्रांमध्येही त्याचं प्रतिबिंब पाहायला मिळालं. भारतासहित जगभरात होणाऱ्या बदलांना त्यांनी आपल्या चित्रांच्या माध्यमातून जिवंत ठेवण्याचं काम केलं. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1887 रोजी झाला होता. यानंतर ऐकूया पुढची घटना. आजच्याच दिवशी 1974 साली देशभक्त तसेच हिंदी साहित्यिक रामधारी सिंह दिनकर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 23 सप्टेंबर 1908 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1994 साली उद्योगपती किर्लोस्कर उद्योग समूहाचे आधारस्तंभ शंतनुराव किर्लोस्कर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 28 मे 1903 रोजी झाला. 1970 साली गांबिया हा देश प्रजासत्ताक बनले. आजच्याच दिवशी 1990 साली अंतराळात हबल ही दुर्बीण सोडण्यात आली. 1993मध्ये इंडियन एअरलाइन्सच्या फ्लाईट 427 या दिल्लीहून श्रीनगरला जाणाऱ्या विमानाचे अतिरेक्यांनी अपहरण केले. सर्व 141 प्रवाशांची सुखरूप मुक्तता झाली होती. 24 एप्रिल ते 25 एप्रिल 1999 दरम्यान भारतात झालेल्या विमान अपहरणात इंडियन एअरलाइन्सचे फ्लाईट IC 427 सामील झाले होते. राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाच्या कमांडोने अमृतसर विमानतळावरील मैदानावर भारतीय एअरलाइन्स बोईंग 737 मधील सर्व 141 अपहरणकर्त्यांना वाचवले. एका अपहरणकर्त्या मोहम्मद युसुफ शहाला विमानात प्रवेश केल्याच्या 5 मिनिटांच्या आतच ठार मारण्यात आले. त्यापूर्वी त्याने काही प्रतिक्रिया व्यक्त केली आणि एखाद्याला ओलीस ठेवले. या ऑपरेशनचे नाव ऑपरेशन अश्वमेध असे ठेवून ऑपरेशन अश्वमेध हा त्याचा कोड होता. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 2013 साली ढाका बांगलादेशमध्ये इमारत कोसळून 1129 जणांचा बळी गेला आणि 2500 जण जखमी झाले. आजच्याच दिवशी 1968 साली मॉरिशस या देशाचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश झाला. 1967मध्ये वेळेवर पॅराशूट न उघडल्यामुळे व्लादिमीर कोमारोव्ह हे मरण पावणारे पहिले अंतराळवीर आहेत. 1674मध्ये भोर वाई प्रांतातील केंजळगड शिवाजी महाराजांनी स्वारी करून जिंकला होता. आजच्याच दिवशी 1800 साली जगातील सर्वोत्तम ग्रंथालय लायब्ररी ऑफ काँग्रेसची अमेरिकेत सुरुवात झाली. लायब्ररी ऑफ काँग्रेस ही अमेरिकेतील सर्वात जुनी फेडरल सांस्कृतिक संस्था आहे. वाचनालय DCमधील कॅपिटल हिलवरील 3 इमारतींमध्ये हे वाचनालय ठेवले आहे. हे व्हर्जिनियामधील कल्पपेर येथे एक संवर्धन केंद्र देखील सांभाळते. लायब्ररी ऑफ काँग्रेस ही जगातील सर्वात मोठी लायब्ररी आहे. या लायब्ररीमध्ये 38 दशलक्ष पुस्तकांपेक्षा अधिक पुस्तकं आहेत, तर 3.6 दशलक्ष छापील साहित्य आहे आणि 14 दशलक्ष छायाचित्र असून 5.5 दशलक्ष नकाशे आहेत. कार्ला डायने हेडन या लायब्ररी ऑफ काँग्रेसच्या 14व्या ग्रंथपाल आहेत. हेडन हे पद धारण करणाऱ्या पहिल्या महिला आणि आफ्रिकन अमेरिकन महिला आहेत. 60 वर्षात या पदावर नियुक्त झालेल्या त्या पहिल्या व्यावसायिक ग्रंथपाल आहेत. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1717 साली खंडेराव दाभाडे यांनी अहमदनगर येथे मोगलांचा पराभव केला. 1889मध्ये इंग्लिश राजकारणी सर स्टॅफोर्ड क्रिप्स यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 21 एप्रिल 1952 रोजी झाला. 1929मध्ये कन्नड चित्रपट अभिनेता व गायक राजकुमार यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 12 एप्रिल 2006 रोजी झाला. 1896मध्ये रसाळ लेखन करणारे कादंबरीकार रघुनाथ वामन दिघे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 4 जुलै 1980 रोजी झाला. 1942 साली अमेरिकन अभिनेत्री, गायिका, चित्रपट निर्माती व दिग्दर्शिका बार्बारा स्ट्रायसँड यांचा जन्म झाला. 1910 साली चित्रपट दिग्दर्शक, निर्माते आणि अभिनेता राजा परांजपे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 9 फेब्रुवारी 1979 रोजी झाला.
आजच्याच दिवशी 2011 साली आध्यात्मिक गुरु सत्य साईबाबा यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 23 नोव्हेंबर 1926 साली झाला. 2014 साली भारतीय राजकारणी शोभा नेगी रेड्डी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 16 नोव्हेंबर 1968 रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र आमच्या spectrumacademy या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त spectrumacademy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.